हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
17 सप्टेंबरपासनं म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि हा पितृपक्ष 2 ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात आणि या काळात आपले पूर्वज पितृलोकांना पृथ्वीवरती येतात असं म्हटलं जातं. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान, त्याचप्रमाणे तर्पण असे धार्मिक विधी हे केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष हा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत तो असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा ज्याला आपण पितृश्राद्ध असं म्हणतो तर हा एकूण 15 दिवस चालत असतो. पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान केल्यामुळे पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्या वंशांना सुद्धा सुख समृद्धी देतात. पितृपक्षात दान धर्म, प्राण्यांना अन्नदान, ब्राह्मण भोजन इत्यादी कर्म केल्यामुळे पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये पितृदोष दूर करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. जर आपण हे उपाय केले तर कितीही प्रखर पितृदोषापासून आपली मुक्ती होते आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा तरी तुम्हाला या झाडांना स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्यामुळे 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होईल, पितृतृप्त होऊन भरभरून आशीर्वाद तुम्हाला देतील आणि फक्त 24 तासातच तुमच्या घरातील इरापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होईल. तर अशी कोणती झाडं आहेत आणि कोणत्या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात, जसं की घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, घरावरती कर्ज वाढत जातं. त्याचप्रमाणे घरातील जी मुलं असतात तर ती हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही. कधी कधी बघा लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात पण त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. भरपूर मुलं अशी शिकलेली असतात पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी प्राप्ती होत नाही. त्याचप्रमाणे आपला एखादा जर छोटा मोठा उद्योग असेल, व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा प्रगती होत नाही, त्यामध्ये सुद्धा सतत अडथळे येत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजार पण वाढत जातो, कुटुंबामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतात.
कुटुंबातील जे व्यक्ती असतात तर त्यांच्यामध्ये एकोपा राहत नाही, अंतर येतं, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे येत असतात. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये अशा अडचणी येतात आणि याचं कारण जे आहे तर ते पितृदोष आहे असं आपल्याला माहिती सुद्धा नसतं. आणि म्हणूनच जेव्हा आपल्या घरामध्ये अडचणी दूर होण्यासाठी एखाद्या गुरुजींकडे आपण जातो आणि असं वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे किंवा नकारात्मकता आहे किंवा आपल्या घराला जर कोणी काही करणी बाधा केलेली आहे किंवा दोष लावलेले आहेत असं सुद्धा आपल्याला वाटतं आणि म्हणून आपण एखाद्या चांगल्या गुरुजींचा सल्ला घेत असतो आणि त्यावेळेला अशा काही पूजा त्यांच्याकडनं सांगितल्या जातात किंवा काही शांती त्यांच्याकडनं सांगितली जाते आणि ह्या पूजा केल्यामुळे किंवा ती शांती केल्यामुळे घरातील जे दोष आहेत तर ते दूर होतील असं सुद्धा सांगितलं जातं. पण जर घराला पितृदोष लागलेला असेल तर अशा वेळेला तुम्ही कितीही पूजा आणि शांती केली तरी सुद्धा पितृदोष हा दूर होत नाही. एक वेळेला आपल्याला देव माफ करू शकतो पण आपले पित्र हे आपल्याला कधीच माफ करू शकत नाहीत. पितृ जे आहेत तर ते फक्त सेवेने किंवा उपायाने केल्यामुळेच दूर होतात आणि म्हणूनच पितृपक्षाच्या या 15 दिवसांच्या काळामध्ये आपल्याला होईल तेवढी आपल्या पितरांची सेवा, श्राद्ध, पिंडदान आणि उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यामुळे तुमचा कितीही प्रकार पितृदोष जो आहे तर तो दूर होतो आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये या झाडांना स्पर्श तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष जो आहे तर तो तुमचा दूर होईल. यामध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड हे अतिशय पवित्र असं मानलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातून पहिले तर ते भगवान विष्णू स्वतः या पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात आणि त्यामुळे कोणत्याही धार्मिक विधींमध्ये पिंपळाच्या पानांचा वापर हा केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे मनुष्य हा अनेक प्रकारच्या दोषापासून मुक्त होतो. पितृदोष हा त्यापैकी सगळ्यात प्रमुख आहे आणि त्यामुळे पितृपक्षात पिंपळ वृक्ष जे आहे किंवा पारस पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होतो. आणि म्हणूनच जर तुमच्या घराच्या जवळ पितृपक्षामध्ये जर पिंपळाचं झाड असेल तर या वृक्षाला नियमितपणे तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना एक तांब्याचा कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी या वृक्षाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला नियमितपणे पितृपक्षामध्ये करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती करा. पण ज्यांच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल तर अशांनी पितृपक्षामध्ये एक तरी पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून करा. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि दिवा लावायचा आहे आणि या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि आपला उजवा हात या वृक्षाला लावून आपल्या पूर्वजांची माफी तुम्हाला मागायची आहे. पूर्वजांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. पूर्वजांना सांगायचं आहे की आमचं जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर, तुमचे आशीर्वाद हे सदैव आमच्या घरावरती राहू द्या, आमच्या घराची प्रगती होऊ द्या, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे वडाचं झाड. शास्त्रामध्ये वटवृक्षाला सुद्धा खूप लाभदायक वृक्ष असं मानलं जातं. तर भगवान शिव या झाडामध्ये वास करतात आणि त्यामुळे अनेक धार्मिक विधींमध्ये वट पूजेचं महत्त्व हे अधिक आहे. पितृपक्षात या झाडाची पूजा केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपल्याला एकदा तरी वृक्षाला काळे तीळ आणि थोडंसं कच्चं दूध घालून एक तुम्हाला तांब्याभर जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबामध्ये जर काही अडचणी असतील तर पूर्वजांना मनोभावे त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाचं झाड हे भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी बेलफळ आणि बेलाच्या पानांचा रस हा वापरला जातो. तर पितृपक्षाच्या काळात या झाडाची पूजा केल्यामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते, अकाल मरण पावलेल्या पितरांना शांती मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकर आणि माता लक्ष्मी स्वतः बेलाच्या झाडावरती वास करतात आणि त्यामुळे या झाडाचं महत्त्व अधिकच वाढतं. आणि म्हणूनच तुमच्याही घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर हे नक्की तुम्हाला या झाडाला दररोज जल अर्पण करायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा या वृक्षाखाली तुम्हाला लावायचा आहे. दररोज 11 प्रदक्षिणा तुम्हाला या वृक्षाला करायच्या आहेत आणि यानंतर आपला उजवा हात लावून पितरांना प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, त्यांची माफी मागायची आहे. तर असं केल्यामुळे आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. याचबरोबर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करते आणि पितृपक्षात तुळशीची पूजा केल्यानंतर पितर हे आपल्यावरती संतुष्ट होतात. त्यासोबतच माता लक्ष्मी घरात वास करते. पितृदोषाचा दुष्परिणाम टाळण्यासाठी सुद्धा तुम्ही तुळशीची पूजा सुद्धा पितृपक्षामध्ये नियमितपणे करू शकता. तुळशीला सुद्धा नियमितपणे तुम्ही जल अर्पण करून दिवा हा लावू शकता आणि आपल्या पूर्वजांची माफी तुम्हाला मागायची आहे. त्यामुळे सुद्धा आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. तर या 4 झाडांपैकी तुमच्या घराजवळ जे कोणतं झाड असेल तर या झाडाची तुम्हाला या पितृपक्षामध्ये म्हणजे या 15 दिवसामध्ये पूजा करायची आहे. जर तुमच्या घराच्या जवळ एकही यापैकी झाड नसेल तर या 4 झाडांपैकी जे कोणतंही झाड तुमच्याकडे मिळेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये 7 मुखी, 8 मुखी किंवा 12 मुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे सुद्धा पितृदोष हा दूर होतो. त्यामुळे तुमच्याही गळ्यात अजूनही रुद्राक्ष नसेल तर तुम्ही नक्की या पितृपक्षामध्ये असा रुद्राक्ष धारण करू शकता. पितृपक्षात जिथे आपलं पाणी ठेवलं जातं तर जसं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये माठ असेल किंवा फिल्टर असेल किंवा हंडा असेल तर तिथे पितरांच्या नावाने एक दिवा लावावा असं म्हटलं जातं. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.